पी एस सी जे आहे त्याचं काम पूर्ण आहे, तर पी एस सी साधारणपणे कधीपर्यंत चालू होईल? कारण या पश्चिम भागातून जे काही आता प्राथमिक उपचार घेण्यासाठी केवाडी त्या पेशंटला आपटाळ्या आपटाळ्याला जावं लागतं, म्हणजे जुन्नर मार्गे फिरून आपटाळ्याला जावं लागतं.
कुठल्या गावची कुठल्या गावची?
तर त्या पी एस सीचं काम पूर्ण आहे.
बोला मॅडम.
ओपीडी बेसिस सुरू करता येईल, पण आपल्याला डिलिव्हरीज नाही करता येणार, कारण स्टाफ मंजूर आहे पण पदस्थापना अजून पूर्ण झालेली नाही आहे. तर जोपर्यंत स्टाफ फुलफिल होत नाही तोपर्यंत डिलिव्हरी आणि इमर्जन्सी सर्व्हिसेस आपल्याला नाही.
सर्वात जास्त त्रासदायक जनता ही दुर्गम भागात राहते. तुम्ही लोकांनी डिमांड केला पाहिजे आमच्याकडे, साहेब इथे असं असं पाहिजे.
हो सर, डिमांड ठीक आहे.
केवाडीच्या बाबतीमध्ये मी बोलतो आता वरती कुणाशी बोललं पाहिजे?
ओके. डी एच ओ सर आणि डी डी सर,
स्टाफच्या म्हणतो.
डी एच ओ ना
डॉक्टर सचिन हां, केवाडी पी एस.
हे केवाडी आणि दुसरा यांचा पाचघरचा विषय.
सर, पाचघरला मागच्या सी एच ओ आहेत, समुदाय आरोग्य अधिकारी आहेत, पण त्या ए एन सी रजेवर होत्या मागे आणि आता त्यांची तालुकास्तरीय जिल्हास्तरीय बदली झाली आहे, तर आता तिथं समुदाय आरोग्य अधिकारी नाही. मागच्या दोन ते तीन वर्षापासून ए एन एम पण नाही आहेत, रिक्त आहे. आणि जे एम पी डब्ल्यू आहे नवेच, ते ऑलरेडी म्हणजे ते आहेत, पण त्यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार दिले दिल्या गेले असल्यामुळे
मला केवाडीला काय काय पाहिजे सांगा. आता स्टाफ कोण पाहिजे केवाडीला?
स्टाफ लागेल सर आपल्याला. वै
रेग्युलर रेग्युलर करायला पाहिजे डिलिव्हरी सहित.
चालू करायला आता काय लागेल सांगा.
वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका, क्लर्क, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट आणि सफाई कामगार, परिसर, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स पण लागेल.
केवाडी पाचघर, पाचघरला पण सेम.
पाचघर उपकेंद्र आहे सर, तिथं आपल्याला C H O A N M मिळाली तरी होईल, चालेल.
आणि मॅडम त्या ठेकेदाराला पत्रव्यवहार करा. मागं तुम्हाला मी तीन वेळा पत्रव्यवहार केला, ते काम जे ठेकेदारानं ते थोडंसं अपूर्ण आहे, ते पूर्ण करून घेण्या दृष्टिकोनातून तुम्हाला पत्रव्यवहार केलेला आहे. तर मी दादाच्या जवळ असल्यामुळे मी तुम्हाला सांगणं बरोबर वाटतं, म्हणजे तुम्ही त्यांना ठेकेदाराकडून ते काम पूर्ण करताना ताब्यात घेऊ नका. मी तुम्हाला जर लेखी केला म्हटलं तर ठराव केलं.
तसं आपण व्हिजिट करून जेवढ्या आपल्याला त्रुटी आढळल्या होत्या त्याचा पत्रव्यवहार बांधकाम विभागाला केलेला होता, त्यांनी परिपूर्ण केले आहेत. मी परत एक वेळ व्हिजिट करून घेते.
मॅडम आपण पाहणी केले, मी तुम्हाला तीन वेळा पत्रव्यवहार केलेला आहे, सरपंच मॅडम तुम्हाला भेटलेला आहे, विषय तो आहे का त्या ठेकेदाराने ते काम आता तिथं आपण आता जरी उद्या दादा तिकडून आल्यानंतर मी त्यांना घेऊन जाणार आहे दादांना प्रत्येक केवडला ते दाखवणार. आपण ती पी एस सी चालू करायची, कारण ती पी एस सी अजून अजनवळे, देवळे, खैरे, खटकाळे, निमगिरी, केवाडी, परमानिडोपर्यंत राजूच्या गावापर्यंत आहे तो असा परिसर आहे. आणि ते एवढा मोठा खर्च झाला, आता स्टाफ नाही. दादाने लिहून घेतले, दादा ते बघतीलच, परंतु तुम्ही त्याच्यामध्ये त्या ठेकेदारांना पाठीशी घालू नका. ते काम त्यांना लेखी पत्र द्या, आम्हाला राहिलं काम पूर्ण करून द्या, तसं मी ताब्यात घेणार नाही.
नाही, ते काम काम जे आहे ते कुणाच्या ह्याच्यातून चाललंय?
जिल्हा परिषद.
बांधकाम विभाग, पंचायत
कोण आहे?
जिल्हा परिषद.
जुनी काही त्यांची जर काही त्रुटी असेल असेल तर ते आपण
आरोग्यापेक्षा काही महत्वाचं नाही. आपण तातडीने आता माझा गॅप आहे लक्षात घेऊन ही जमेची बाजू तेवढ्या तातडीने केवाडीचं जे काय ते ठेकेदाराला बोलवून घ्या आणि सगळं काम करून टाका. म्हणजे मी तिथे स्टाफ आणेल आणि ते सगळं वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स जे काय लागतंय त्यांना ते सगळं मी त्यांना प्रोव्हाइड करेल.
दादा त्यांनी साधा बोर्ड नाही लावला त्या ठिकाणी बिल अदा केला तुम्ही, साधा बोर्ड पण नाही लावला रकमेचा, किती रकमेची किती आहे काय आहे त्याचा बोर्ड न लावता तुम्ही त्यांची बिलं पण अदा केला.
हा
ते दादा आता येऊन बघतील समक्ष, तुम्ही त्याची खबरदारी घ्या.
मी चार्ज घेतलेला आहे, पाणी करून बघून सांगतो सर.
करून घ्या आता.
हा, करून घेतो सर.
मला ते लिस्ट देतील आता. मी सगळ्या पी एसला आल्यानंतर राऊंड मारणार आहे आता. तुमची लिस्ट तयार ठेवा, लक्षात ठेवा मॅडम. आरोग्याच्या बाबतीमध्ये मी अतिशय दक्ष राहणार आहे आणि आदिवासी भागाच्या बाबतीत तर अतिशय दुर्गम भागामध्ये त्यांना वालीच कोण नाहीये आदिवासी भागांमध्ये. बाकीचं समजा बघा या वरच्या भागामध्ये काय नाही, लोक स्वतंत्र आहे, पण या वरच्या भागात लोकांनी करायचं काय?
बरोबर आहे.
त्यामुळे नुसतं इथे येऊन हजेरी लावून आणि नुसते खुर्चीवर बसून पगार घेण्यापेक्षा मला जिथं त्रुटी आहेत त्या सांगितल्या पाहिजे. पाचघरला असं असं झालं, आतापर्यंत तुम्ही मी सहा महिने झाले आमदार मला सांगायला आले नाहीत.
दा दादा
मला कळवायला पाहिजे, साहेब हे जरा हे दुर्गम भाग आहे, एवढं जरा माणसं भरा, साहेब जरा केवढ्याचं असं आहे एवढं माणसं भरा. तुम्हाला झोप कशी येत नाही? असं कधी करू नका, मेहरबानी करून. तुम्ही पण चांगल्या घरातून आलात, तुम्हाला कळलं पाहिजे की लोकांच्या आरोग्याची काय परिस्थिती आहे. आणि लसच्या बाबतीमध्ये सर्वांनी काळजी घ्या.
दा
सर्पदंशचं प्रमाण पावसाळ्यामध्ये मोठं आहे, लक्षात घ्या. त्याच्यात स्नेक बाईट असेल, डॉग बाईट असेल, या बाबतीमध्ये काळजी घ्या.
दादा तुमच्या माध्यमातून मला एकच विचारते मॅडमला, त्या पोस्टची व्यक्ती त्या ठिकाणी अवेलेबल नाही तुम्ही सांगताय मला मान्य आहे, ते तर वादच नाही. परंतु याच्या आधी नावेज म्हणून एक कर्मचारी आहे आणि दुसरे एक नवीन मॅडम आले तर दोन वर्षापूर्वी, त्या नावेज तिथे चार पाच वर्ष राहिले होते, ती जागा व्हॅकंट असताना सुद्धा ते तिथे राहिले होते. आता परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी अपॉइंट केलेले जे दोन कर्मचारी आहेत, भले त्या पोस्टचे नसू द्यात, पण ते तिथं काम करत होते मॅडम. रात्री जर कुणी आलं तर त्यांना ती सुविधा मिळते. आता दोन्ही कर्मचारी त्यांच्या सोयीनुसार ओतूरला भाड्याची खोली घेऊन राहतात. माझी विनंती एकच आहे की एक कर्मचारी तिथे अपॉइंट ठेवा, तुमच्या त्या पोस्टचा माणूस जोपर्यंत येत नाही त्यांनी आतापर्यंत तिथे सेवा दिलीच आहे ना, कुणी एक कर्मचारी त्या ठिकाणी असावा.
हे बोला, ऐकू द्या मला. हे बघा तुम्हाला मी सांगतो आता एक आपण
सगळे सगळा स्टाफ तुम्ही ओतूरला घेऊन काय करताय मला सांगा ना.
नाही नाही आरोग्याच्या बाबतीमध्ये एकही कुठलाही निवासी डॉक्टर आता कुठल्याही मुख्य शहराच्या ठिकाणी राहणार नाही. जिथे त्याला जागा आहे ना त्यांनी तिथंच थांबायचं.
पाचघरला उपकेंद्र आहे साहेब, निवासी फक्त ए एन एम असतात आणि ए एन एमचंच पद तिथं रिक्त आहे.
मला मान्य आहे मॅडम, याच्यापूर्वी मला तुम्ही सांगा नावेज नावाचे कर्मचारी तिथे राहत होते की नाही? ती पोस्ट नसताना राहतच होते ना. आणि नंतर ते मॅडम आल्या त्या सुद्धा सहा महिने राहिल्या आणि नंतर स्वतःच्या सोयीनुसार त्यांनी भाड्याची खोली घेऊन ओतूरच्या बाजारपेठेमध्ये राहायला आले. मग तुम्ही सांगा याच्यापूर्वी कशी राहत होते? त्या पोस्टची नाही मला मान्य आहे ना, परंतु तात्पुरती लोकांची सुविधा म्हणून कुठेतरी एक असावं ना तिथे.
त्यांना बंधनकारक नाही करता येत सर. माझे एम
मला माहित आहे बंधनकारक नाही, पण मला सांगा जिथे बंधनकारक आहे तिथले लोक कसे काय राहतात खाली होत?
नाही, आज सध्या आपल्याकडे वैद्यकीय अधिकारी सगळे स्थानिक राहूनच आहेत पी एच सी.
आता याचा सर्वे होणार. जिथे पोस्ट खाली आहे त्याचे तुम्ही रिक्वायरमेंटसाठी मॅडम लिस्ट देणार. मी सुद्धा अतिशय जलद गतीने मागे लागून या जागा भरणार. मला हे सगळं सुरळीत पाहिजे आरोग्याच्या बाबतीमध्ये. आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये बिलकुल एखादा रस्ता पुढे मागे करायचा झाला तर चालेल आम्हाला, पण आरोग्याच्या बाबतीमध्ये निष्काळजीपणा करता येणार नाही आपल्याला.
मॅडम, जर आपल्या लस शिल्लक असती तर त्या महिलेचा बळी गेला असता का? तिथं डॉक्टर जर असता, ते जर लस असती तर त्यांना जर नारायणगावला नाही परंतु त्या बाईला जीव गमावा लागला ना आपल्या आपल्याला पेशीमध्ये. असं नाही ना, जर लोक सांगतात दादाच्या सूचना देऊ नका, आपल्या जाता लस नसल्यामुळे त्यांचं
लस आहेच आहे.
लस नव्हती, लस नव्हती म्हणून ती बाई गेली जीवानी.
नाही नाही
त्यांना राऊत डॉक्टरकडे नेलं, तिथं नेईपर्यंत उपचार झाला नाही. ठीक आहे, काय दुरुस्त करा बघा जरा. तर दादांच्या कानावर घातले आम्ही,
नाही नाही, लस होते का आपल्याकडे?
मग का नाही दिली?
त्या तिथे आपल्याकडे आले नव्हते ते ते महिला आपल्याकडे आले नव्हते का?
आपल्याला तिथे दवाखान्यात गेली, कुठली होती
नाही नाही, आपल्याकडे आले होते का?
ती आपटाळ्याला आली होती, पण ते त्यांच्या प्रायव्हेट गाडीमध्ये आले होते आणि ती त्यांना ते तिथूनच घेऊन गेलेत. आपले ड्रायव्हर त्यांना बोलत की ॲम्ब्युलन्स येईपर्यंत थोडं थांबा, पण ते त्यांनी रेफर
मॅडम? मॅडम, आमदार साहेबांच्या समोर खोटं बोलू नका. मी स्वतः तिथं पोचलो होतो.
नाही नाही
विषय असा आहे का त्या ठिकाणी ती लस तुम्ही नाही म्हटल्यामुळे डॉक्टरनी त्यांना नारायणगावला राऊत डॉक्टरकडे जावं लागलं आणि तिथं उपचारा दरम्यान त्या बाईचा मृत्यू झाला. आम्ही त्यांना ते मृत्यू झाल्यानंतर प्रत्येकाने पैसे काढून त्यांना दोन लाख रुपये निधी पण जमा करून दिला. ही गरीब परिस्थितीतली महिला होती आणि आपटाळे असेल, इंगळून असेल, मड असेल, या तिन्ही पी एस सी आदिवासी भागातले आहेत. अत्यंत तिथं लंगडीपणा चालतोय. दादा तिकडून आले मी सगळं सगळ्या पी एस सीला दादांना घेऊन फिरणार आहे.
कुठे अमृत आपले?
आपल्याकडे एकशे आठ सगळ्या तालुक्यात फक्त तीन ठिकाणी आहेत.
कुठे कुठे सांगा.
आळे, ओतूर आणि आर एच जुन्नर आणि नारायणगावला पण आहे ना, नारायणगाव, चार ठिकाणी आहेत साहेब. ट्रायबल पट्ट्यात जी आर एच जुन्नरची एकशे आठ आहे ती कॉल त्यांना ऑनलाईन कंप्लेंट्स दिले तरी ती जात नाही, गेली तरी त्यांना टाईम लागतो आणि ट्रायबल बेल्ट खूप मोठा असल्यामुळे तिथल्या पदाधिकाऱ्यांच्या मागण्या आहेत की एकशे आठ अवेलेबल व्हावी.
नाही नाही, कुठे कुठे म्हटले?
तर
एकशे आठ कुठे कुठे आहेत?
आळे, ओतूर, नारायणगाव आणि जुन्नर.
मग मला सांगा, त्यांना एरिया दिला असेल ना?
एरिया वाटप केलेला आहे.
मग का नाही एकशे आठ वाली गेली?
जुन्नर एकशे आठच्या तक्रारी ह्या ऑनलाईन तक्रारी जातात वरून, आणि वरून त्यांना फोन केले असता जी एकशे आठ इथली आहे ती आर एच जुन्नर एम एसच्या अंडर आहे, तर त्यांनी अपेक्षित आहे जाणं, पण त्या ट्रायबल बेल्टमध्ये पोहोचत नाही. त्यामुळे त्यांची मागणी आहे की एक सेपरेट एकशे आठ आप फक्त आदिवासी पट्ट्यासाठी देण्यात यावी.
अहो मॅडम, मी एक मिनिट बोलतो. तुमच्या आपली ही एकशे आठ सोडा, जी गाडी आपल्या पीएचसी ला आहे त्या गाडीला ग्रामपंचायतीतून पैसामधून पैसे प्रत्येकामधून कापलेले आणि ती सुद्धा गाडी गेली नाही.
हां, एकशे दोन आहे. हां, हो, पाठवतो.
त्यांना खासगी खासगी गाडीने आणावं लागलं, खासगी गाडीने ते पेशंट आणावं लागलं.
एकशे
पण तुमची आपल्या पीएचसी गाडी तिथं मानकेश्वर केळी मानकेश्वर किती अंतर आहे?
साहेब, ॲम्ब्युलन्सला कुठूनही कॉल आला आणि emergency patient, A N C आणि बाळाविषयी आम्ही बिलकुल हेगय करत नाही.
चार किलोमीटर. गाडी पोचली नाही,
जिथं पेशंट असेल तिथं आम्ही गाडी पाठवतो.
नाही नाही, आपटाळ्याची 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 गाडी कुठे आहे तुमची?
हा, पी एच सीलाच आहे.
मग का नाही गेली मानकेश्वरला पेशंट आणायला?
त्यावेळेस बॅटरी, एक बॅटरी खराब झाली.
बॅटरी बिटरी काय नाही मॅडम, तुम्ही आमदार साहेबांसोबत बोलतो,
दादा, दोन वर्ष झालं गाड्या घेऊन ग्रामपंचायतीने पैसे दिले.
आम्ही दिले दादा पैसे प्रत्येक ग्रामपंचायत.
साहेब, माझ्याकडे अख्खं लॉगबुक आहे. आपली गाडी सारखी फिरत असते. आपताळे पी एच सीची गाडी जात नाही असं होऊ शकत नाही.
अरे एक मिनिट, हे ऐका, तुमचे पगार जेव्हा मी होल्ड करेल ना तुमचे, मग तुम्हाला कळेल काय असतं ते.
साहेब, ॲम्ब्युलन्स चालते.
तुम्हाला दुर्गम भागामध्ये गाडी बंद आहे, तुम्ही सांगितलं का तरी एकदा तरी येऊन?
नाही साहेब, फक्त दोन दिवसासाठी गाडी बंद बंद होती. त्यातही मी इंगळून पी एच सी
दोन दिवसामध्ये ती बाई मिळेल ना पण
काय
नाही नाही मी पर्यायी गाडी व्यवस्था केली होती. येणेरे पी एच सीची ॲम्ब्युलन्स आणि पिंप इंगळून पी एच सीची ॲम्ब्युलन्स, पर्यायी शिरोली पी एच सीची, तिन्ही पी एच सीच्या ॲम्ब्युलन्सना मी सांगितलेलं होतं की जर आपताळेवरून कुठूनही कॉल आला तर पर्यायी आपल्याला शिफ्ट करायचे, आणि आम्ही कॉल पण घेतले होते.
बघ गेले का?
इंगळून पी एच सीच्या गाडीने शिफ्ट पण केले होते डिलिव्हरी पेशंट.
गोळ्या औषधा एवढं भेटत नाही. आमदार साहेबांनी तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत. आमदार साहेब तिकडनं आल्यानंतर त्या पीएचसीला पर्सनल भेट देतील, कारण आपठायला येणारा पेशंट गाडगर पासून तोवर आंब्यात एवढ्या लांबून पेशंट येतोय आजारपणात, त्याच्यावरती तुम्ही स्वतः आरोग्य अधिकारी म्हणून लक्ष घाला.
ठीक. हो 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 सर,
आता साहेबांनी तुम्हाला सांगितलं, आम्ही काही जास्ती बोलत नाही, तक्रार करण्याची मिटिंग नाही, आढावा मिटिंग आहे.
ठीक आहे,
परंतु पीएचसीच्या बाबतीमध्ये ना आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्ही तिथं लंगडीपणा करताय हे मॅडम कबूल करा.
चालेल.